नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे आपलं लक्ष वेधणार आहोत आणि सुरुवात एका महत्त्वाच्या घडामोडीने. सुशांत सिंग राजपूत प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी आहे. सुशांत सिंह राजपूत प्रकरणी एम्सनं सीबीआयकडे अहवाल सादर केलेला आहे. सीबीआयनं एम्सच्या अहवालाचं विश्लेषण सुरू केलेलं आहे. हा अहवाल, त्याचं जे शवविच्छेदन करण्यात आलं त्याच्यानंतरचा हा अहवाल आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे. सुशांतची हत्या की आत्महत्या असा प्रश्न निर्माण झालेला होता आणि त्यावरनं सीबीआय तपासही करते आहे. यावरून सीबीआय निष्कर्ष काढू शकते. हा अहवाल त्यामुळे महत्त्वाचा आहे. आता एम्सच्या अहवालावर सीबीआयनं अंतिम निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे किंवा त्यावर चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. सुशांत सिंह राजपूतची आत्महत्या होती का हत्या झाली, पुराव्यांच्या आधारावर सीबीआय निर्णय घेईल. ॲटॉप्सी आणि विसेराचा तपास हा या अहवालामध्ये आहे. सीबीआयला तो सोपवला गेलेला आहे. सीबीआय या अहवालाची अन्य पुराव्यांशी तुलना करणार आहे. अहवालाच्या आधारे सीबीआय आपला पुढचा तपास करणार आहे. AIIMS हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन करण्यात आलेलं होतं, त्यामुळे ॲटॉप्सी आणि विसेरा याच्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आलेलं आहे आणि त्याचं विश्लेषण सुद्धा या अहवालामध्ये असेल, त्यामुळे हा अहवाल महत्त्वाचा आहे. आत्महत्या की हत्या याच्या उत्तराच्या जवळ जाण्यासाठी हा अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे. तो सीबीआयला सुपूर्द केलाय एम्सनं. एम्स कधी हा अहवाल देणार, एम्सच्या या अहवालामध्ये नेमकं काय असेल, अशा सगळ्या चर्चा गेले अनेक दिवस आपण ऐकत होतो, बघत होतो. त्यामुळे हा अहवाल आता सीबीआयकडे सोपवण्यात आलाय. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. प्रशांत, हा अहवाल ज्याची खूप प्रतीक्षा होती, हा अहवाल हत्या की आत्महत्या सुशांतची याच्या उत्तराकडे नेणार आहे, उत्तराच्या जवळ नेणार आहे, काय आपण अधिक सांगाल?
बरोबर आहे. ज्या पद्धतीनं सीबीआय ने संपूर्ण जवळपास 1.5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी या sushant singh rajput हत्या की आत्महत्या प्रकरणाची चौकशी करण्यामध्ये गुंतविला होता. त्यानंतर सीबीआयने जे शवविच्छेदन मुंबईमध्ये झालं होतं त्याचा विसरा आणि इतर जे अहवाल आहे सर्व अहवाल एम्सला दिले होते. एम्सनी या संदर्भात एक संपूर्ण चमू स्थापन केली होती. चमू स्थापन करून संपूर्ण जे अहवाल आलेले आहे विसरा रिपोर्ट असो सगळ्यांचा आधारावरती काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयाचा एक अहवाल, फाईल बंद अहवाल हा सीबीआयला देण्यात आलेला आहे. सीबीआय या अहवालाच्या आधारावरती आता भविष्यात कशा प्रकारे तपास करायचा, कुठल्या दिशेने तपास असायला हवा, सोबतच या संदर्भात जेही पुरावे आणि जे आधार मिळालेले आहेत शवविच्छेदन अहवालाच्या आधारावरती, त्या संदर्भाने देखील तपास करण्याची दिशा निश्चित करण्याकरता आता CBI ला हा अहवाल अतिशय मदत करणार आहे. त्याचमुळे आता CBI या दिशेने अहवालाच्या आधारावरती चौकशी करेल असे संकेत मिळत आहे. पण ज्या पद्धतीने AIIMSच्या वतीनं हा रिपोर्ट काल देण्यात आला, CBI ला हा रिपोर्ट मिळाला असं CBI ने देखील स्पष्ट केलं आहे. आणि सोबतच CBI ने हे देखील स्पष्ट केलं आहे की या अहवालाच्या आधारावर आम्ही आता आमच्या तपासाची दिशा निश्चित करू. स्टुडिओ.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल प्रशांत.